वाढत्या वयानुसार अनेकांमध्ये गुडघेदुखी ही कॉमन समस्या आपल्याला अनेकांमध्ये दिसून येते. गुडघेदुखीवर होमिओपॅथीमध्ये खूप अशी चांगली औषधं आहेत, ज्या औषधांच्या वापरानं गुडघेदुखीची समस्या कायमस्वरूपी दूर होऊ शकते. हे कोणते औषधं आहेत, तसेच गुडघेदुखीचे कोणते कारणं आहेत, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबत बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील. नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे, kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, गुडघेदुखीचे काही कारण आपण थोडक्यात जाणून घेऊ. गुडघेदुखी कधी कधी आपल्याला अपघात झाल्यानं किंवा मार लागल्यानं होत असते. तसेच काही लोक जास्त प्रमाणात व्यायाम करतात तेव्हा एखादी जर इजा झाली तेव्हा देखील गुडघेदुखीची समस्या उद्भवू शकते. दुसरं कारण आहे गुडघ्यामध्ये विविध प्रकारचे इन्फेक्शन झाल्यानं सुद्धा गुडघेदुखीची समस्या उद्भवू शकते. तिसरं कारण आपण जाणून घेऊ, जेव्हा गुडघ्याचे कार्टिलेज घासले जातात अशा वेळी देखील गुडघे दुखण्याची समस्या उद्भवते. चौथं कारण जाणून घेऊ, काही लोकांना संधिवाताची शिकायत असते. अशा लोकांमध्ये सांध्यांची झीज झाल्यामुळे अनेक सांधे त्यांचे दुखू शकतात. यामध्ये गुडघे असतील, टाच असेल, मनगट असेल यासारखे सांधे प्रभावित होऊ शकतात. पुढचं पाचव्या नंबरचं कारण आपण जाणून घेऊ, शरीरात युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं, अशा वेळेला देखील सांध्यांमध्ये वेदना होणे ही समस्या आपल्याला अनेक रुग्णांमध्ये दिसून येते. गुडघेदुखीवर अतिशय प्रभावी असे काही होमिओपॅथिक औषधं आपण जाणून घेऊ. पहिलं औषध आहे ब्रायोनिया अल्बा या नावाचं. पुढचं होमिओपॅथीचं औषध बघूया रस्टॉक्स. जेव्हा खूप असं ढगाळ वातावरण असतं किंवा पावसाळ्यामध्ये दमट वातावरण असतं, अशा वातावरणामध्ये ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास होतो अशा लोकांसाठी रस्टॉक्स हे औषध वापरलं जातं. पुढचं औषध बघूया कॉल्सिकम नावाचं. होमिओपॅथीमध्ये गुडघेदुखीसाठी मोठ्या प्रमाणावर वापरलं जाणारं औषध म्हणजे कॉल्सिकम. थोडी जरी हालचाल केली तरी गुडघे दुखतात, मात्र या लोकांमध्ये गरमीने किंवा आराम केल्यानं गुडघेदुखीची समस्या कमी होते असे लक्षणं दिसत असतील तर कोल्चिकम नावाचं औषध वापरलं जातं. याशिवाय गुडघेदुखीसाठी आर्निका, सायलेसिया, लॅकेसिस यासारखे विविध औषधं पेशंटची पूर्ण हिस्ट्री घेऊन ठरविले जातात. म्हणून ही औषधं शक्यतो मनानं घेऊ नका, तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं तुम्ही घेऊ शकता. आमच्याकडे देखील ऑनलाईन ट्रीटमेंटची सुविधा उपलब्ध आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही ती आमच्याकडनं घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. सोबत बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.